हॅलो गाईस, कसे तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. तर काय, आता रात्रीचे वाजलेत अकरा आणि आम्ही जेवण जस्ट झालं आमचं आणि आम्ही चाललो फिरायला दुर्गाडीला. काय चालू आहे का माहीत नाही, तर पण जाऊन येऊ. सो चला, हे दोन भूताना घेऊन चाललो.
ऑर्डर जास्त लागले, ऍडजस्ट कर.
पाऊस पण आहे तरी पण माझ आहे. असं काय झालं आता,
काही नाही.
तर गाडी पण इथं आहे. तर चला जाऊ पटकन निघू.
तर आता गाडी करता आम्ही. पाऊस आहे थोडा थोडा बघा, दिसतं का नाही माहित नाही पण
तर काय, आता आम्ही निघालोय.
नक्की ब्लॉग कोणचा, त्याचा आहे, तुझा का माझा?
माझा माझा भाई, जो खड्डा जाम मोठा आहे तर जरा सांभाळून यायचा. रोड दाखव, रोड. हे इथं चौकाचं नाव आहे, कुठं तरी दाखवतो तुम्हाला. हे खड्डा जाम मोठा.
तो बघा चौकाचं नाव नामदेव चौधरी चौक.
रात्रीचे सव्वा अकरा होऊन गेलेले आहेत आणि ट्रॅफिक बघा,
काय तिकडे म्हशी बघा भाई, म्हशांची
फुल पाऊस पडले फुल, म्हणून रस्ता ठेवले.
वैजंत घेऊन जा.
पाहिजे तिथे एक एका ढाबा.
रात्री
बाबा.
इकडे बघा भाई, अख्खा भंडार आहे आणि माग पण होते एक.
कल्याणची खाडी सगळा बुडले पाणी.
खाडीला पाणी दाखव घेऊ का?
बाबा
हो शपथ, पाणी यायचं पण नाही तर.
यो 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 खड्डा, यो यो खड्डा, यो पूर्ण बघ.
खड्डा बघ, हे खड्डा बघा,
ए, उचल. हे घे. यो का यो त्याचा कुठं आहे?
हे पाणी बघा काही नदी खाडीला
भरला वाटतं खड्डा तो. खाडीला पाणी बघ भरावं लागतं.
त्यात सांगता म्हणून वाटतं त्या म्हशी आणलेल्या.
सो आता फायनल पोहोचलोय आम्ही. हे बघा
चावी जरा डिक्कीन ठेवता.
क्लायमेट बघा वरचा,
एंट्री काय चाललेत पुढे.
लाईन रे.
फुल पब्लिक आहे आता पण. दर्शन घेतला, फुल पब्लिक आता पण. हे बघा, काय दर्शन नाही घेतला, फुल पब्लिक आहे. तर खाली चाललोय.
हे काय बघा, हनुमानाची मूर्ती आहे. तर आपण फिरू, कवर बघू. ओके चाललो ये घेता.
अरे देवी आहे.
देवी दाखवा.
बोलतोय ना, चायना थोडी आहे. नाही एक कांचा कांचा सांगू चार. एक यो, एक महाराजांचा दे, एक यो यो दे, एक यो, एक स्वामीचा,
चार झालं.
काना दे. चल घे शंभर.
मी बोला चायना आयटम आहे का शंभरला चार भेटेल तुला.
एक घेतलं दाखवा रे, असे काय घेतलं दाखव.
एकवीर आहे आई माऊलीचा उदा उदो.
आपले नाही म्हणजे आपलेच आहेत ते. हे ती मूर्ती नाही,
मी उडू का?
छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती. तर आम्ही फक्त हेच घेतला आणि सुरुवात पण केलेली यावी, बघू शकता तुम्ही. तर आता जाऊ घरी, किती टाइम लागतो माहित नाही आता. तो पोहोचायला कमीत कमी एक तास लागेल गाडीपर्यंत. सो चला. हर्षद, हर्षद
शांत ना चापटी ना.
ए ती छत्री बघा, छत्री बघ, सनरूफ दिला, सनरूफ वाली छत्री,
अरे वा,
सनरूफ वाली छत्री. ये बघ हर्षद, तू काय घेते?
मी काही घेतच नाही का कोणला पाहिजे?
बाई चैन घेत, कोणला तरी घेत,
मी काही काही घेतच नाही. अरे मी घेऊन का करू?
तू घेते सांग.
अरे मी काहीच नाहीये.
हर्षद का अशी काहीच वॉच मागे प्रीमियम आहे, फक्त दोनशे रुपयाला.
गाईस दीडशे ना, तिथं प्राइस पण लिहिलं नाही बघा प्राइस.
खालचं दोनशे रुपयाला. हर्षद घेणार यार प्लीज, तुझ्या मना माझा मन रावण आहे रे तुझ्यासाठी. सिर्फ एक मिनिट में जादूगर मिस्टर इंडिया मुंबई. <laughs> बोला आता.
जातो बघूया.
जादूगर पुरा अवखाडीच्या बाहेर, पण सगळा माग आहे, सगळा काही घेऊन फायदा नाही. आपण कुठे जात नाही जादू दाखवायला. जादू पैसे आहेत का? चल चाललोय. झाला आमचा फिरून फायनली. दाखवलं तुम्हाला जत्रा. आम्ही ते रस्त्यात त्या साईडला नाही, तर आम्ही चाललोय घरी आणि आम्ही जर सगळं फिरून झाले, रस्ते त्या साईडला गेलो नाही, टाइम झाला ऑलरेडी.
घेतलं इथं घेतलंय आणि मम्मीला कानांचं.
आणि हे घेतलंय. सो चला जाऊ घरी, घरी गेल्यावर भेटू.
तर काय तिथं आता पाऊस आलेला आहे आणि यांनी छत्री बोललेली आणि आम्ही इथं भिजतो
आपण मी आता दोन मिनिटं गाडी चालू नाही.
असा, आ, तरी पण भिजतो.
आता वाचू बघा.
काही ते छत्री छत्री समोर ठेवलं तरी पण थोडा थोडा म्हणजे आम्ही वाचतो असं.
वाचणार तर नाही पण
इकडे बघा, इथं छत्री आहे आणि आमच्या वरती बाहेर पाऊस आहे, तरी पण आमच्या अंगावर थोडा पाऊस नाही पडत, थोडा एकदम नॉर्मल नॉर्मल टिपके टिपके पडतात, तेव्हा आम्ही ऍडजस्ट करून घेऊ.
वाचतो.
तर चला जाऊया घरी. ब्लर येतं रे.
घरी हर्षद, कसा आला फील, कसा वाटलं तुला ड्रायव्हिंग करताना?
ए चल गद्दार. यो आमच्या दोघांच्या मागे छत्री असा टोचत होता.
बघा मी थोडासाच भिजले खालच्या, बाकी दिले राव. जत्रेंचं नाही खायला.
दरवाजा काय लाईट बंद कर ना वाड्याची.
बघा हे कानांच्या जत्रेंच्या बघा, दाखव मी कसं
मस्त.
मस्त.
दीप कुठे गेला?
बघ घालून घालून बघ
नाही, दीप कुठे गेला?
पोराही पहिल्यांदा कानातलं आणलं.
दीप दीप.
काय बोलत.
पोराही पहिल्यांदा कानातलं आणल्यान मला घालून बघू.
भारी दिसतंय पप्पा. पप्पा दाखव, पप्पा दाखव. तो कुठलं भारी दिसतात.
अजून काहीच तुम्ही जेव्हा पण जत्रेत जाल तेव्हा फूड जो असतो तिथचा तो अवॉइड करा, कारण तो फूड जो फुल अनहायजीन असतं, कारण त्यांना फक्त कमवायचं असतं. सो ते अवॉइड करा. आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा अशा नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.